नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
नाशिकमध्ये विठ्ठल नामाचा गजर. आषाढी एकादशीनिमित्त पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल व आरंभ महाविद्यालय यांनी काढली दिंडी. भारत ही पुरोगामी साधू संतांची भूमी आहे. मनुवादी विषमतेविरुद्ध, जातीभेद, दांभिक रूढी परंपरेविरुद्ध विठ्ठल नामाचा गजर करत संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत चोखोबा, संत नामदेव, संत रोहिदास, संत नरहरी सोनार आदी पुरोगामी विचारसरणीच्या महिला पुरुष महान संतांनी समता, स्वातंत्र्य, मानवता, शांती, बंधुभाव, मैत्री, अहिंसा, राष्ट्रीय एकात्मता आपल्या वारकरी पंथातून धारकरी होऊन भारतभूमीच्या मातीत अभंग कीर्तनातून पेरली. बहुजनात समाज प्रबोधन करून जनजागृती घडवली. संतांची परंपरा विद्यार्थ्यांसह जनमानसात रुजावी यासाठी गेल्या 2 वर्षापासून आषाढी एकादशीला पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल व आरंभ महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने संतांची वेशभूषा करून आषाढी एकादशीला विद्यार्थ्यांची दिंडी काढण्यात येते, अशी माहिती शिक्षकांनी दिली.
राष्ट्रीय लोकराज्य न्यूज प्रतिनिधी संदीप रुपवते. सर, हे कुठून कुठपर्यंत चालले तुम्ही?
पुरुषोत्तम इंग्लिश स्कूल व आरंभ महाविद्यालय, नाशिक रोड हे आषाढी एकादशी निमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मागच्या वर्षी सुद्धा अशाच पद्धतीने कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. हे दुसरं वर्ष आहे आषाढी एकादशीच्या निमित्ताने कार्यक्रम आयोजित करण्याचं. यामागील हेतू असा आहे की मुलांना सुद्धा भारतीय संस्कृती काय आहे, भारतीय परंपरा काय आहे, हे मुलांपर्यंत जाऊन पोचावं, हा त्यामागचा उदात्त हेतू आहे. खरं पाहिलं तर एक महिन्यापासून जे विठ्ठलाचे जे वारकरी आहेत, भक्त आहेत, ते एक महिन्यापासून आपलं घरदार सोडून उद्या पंढरपूर येथे पोहोचणार आहेत. मग ते त्या ठिकाणी पोहोचणार आहेत, विठ्ठलाचं दर्शन घेणार आहेत. पण आम्हाला त्या ठिकाणी जाऊन पोहोचणं शक्य नाही. तर विठ्ठलाचं साक्षात दर्शन आपण इथं घ्यावं, नामस्मरण इथं घ्यावं आणि विठ्ठलाचं काय आराधना आहे, त्यामागची परंपरा काय आहे, मुलांपर्यंत जाऊन पोहोचवावी, हा त्यामागील आमचा हेतू आहे. तो हेतू साध्य करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. धन्यवाद.
तुम्हाला काय साहेब बोलायचं सर, काय माहिती द्यायची?
मी सांगतो. निश्चितपणे वारीमध्ये प्रत्येक वारकरी जात असतो आणि आम्हीही आज शिक्षणाची वारी काढलेली आहे. या वारीचा हेतू असा आहे की विठ्ठल हा सर्वांसाठी एकच आहे. ते कोणत्याही धर्माचे असो, भक्त कुठल्याही धर्माचे असो, कुठलीही प्रथा परंपरा पाळणारे असो, पण ही विठ्ठलाची वारी आणि हा पांडुरंग आम्हाला एकतेचा संदेश देतो, समतेचा संदेश देतो. आणि जेव्हा आम्ही एक होऊ तेव्हाच आपल्या राष्ट्र उभारणीसाठी हे विद्यार्थी जे उद्याचे भावी नागरिक आहेत ते निश्चितपणे यातून एक संस्कार घेतील की विविधतेतून एकता आणि एकच तो देव पांडुरंग. त्या पांडुरंग चरणी आपण आज लीन व्हायचं आहे आणि शपथ घ्यायची आहे की कुठल्याही धर्माचा विद्यार्थी असो, ते सगळेजण एकोप्याने राहतील आणि गुण्या गोविंदाने भारताचे नागरिक म्हणून संविधानाचं पालन करतील. धन्यवाद.
ओके. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, संदीप रुपवते प्रतिनिधी.
नाशिक प्रतिनिधी संदीप रुपवते.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.